नमस्कार मंडळी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडीचा व सर्वांचा फेवरेट असा हा खमंग ढोकळा, तर त्याचीच आज आपण रेसिपी बघणार आहोत आणि तेही खूप सोप्या पद्धतीने आणि जाळीदार असा हा खमंग ढोकळा अगदी कमी वेळात हा तयार होऊन जातो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या खमंग ढोकळ्याच्या रेसिपीला. अगोदर आपण एक कढईमध्ये एक ग्लास पाणी टाकून त्यामध्ये स्टँड ठेवून ते प्रीहीट करायला ठेवूया. तोपर्यंत इथे एक मोठा कप पाणी टाकले बाउलमध्ये, एक चमचा इथे लिंबू सत्व टाकलेलं आहे आणि त्यामध्ये मोठे 4 चमचे मी तेल टाकून घेते खाण्याचं. हे तेल टाकून झालं की ते सगळं पूर्ण एकजीव करून घ्यायचे आपल्याला. आता त्यामध्ये एक मोठा चमचा साखर टाकून घ्यायची आहे, तीही पूर्ण विरघळेपर्यंत एकाच दिशेने असं पूर्ण हलवून ते एकजीव करायचे. आता यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेतले, तेही पूर्ण त्यामध्ये एकजीव करून घेतलं. इथे मी 250 ml बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे थोडं थोडं टाकून आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. अजूनही बेसन पीठ लागणार आहे, पण पहिल्यांदा आपण हे पूर्ण मिक्स करून घेऊया. याच्या गिटोळ्या होणार नाही याची काळजी घ्यायची आपणच. एकाच दिशेने फटाफट ते हलवून घ्यायचे. नंतर आपण त्याच कपमध्ये अर्धा कप परत बेसन पीठ घेतलंय, त्यामध्ये ॲड करून घेतलं आणि थोडं घट्ट झालं की त्यामध्ये लागन तसं आपण पाणी टाकून परत एकाच दिशेने फेटून घ्यायचे. आपण भज्याला पीठ जसं करतो त्या पद्धतीने पीठ ठेवायचे आणि तुम्ही ज्या भांड्यामध्ये हे ढोकळा बनवणार आहात तर त्या भांड्याला तेल लावून चांगलं ग्रीस करून ठेवायचे. तुम्ही हा खमंग ढोकळा कुकरच्या भांड्यामध्ये किंवा केक टीनमध्येही बनवू शकता. इथे मी या प्लेटमध्ये बनवणार आहे. आता यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे एक छोटा चमचा आणि हे थोडंसं त्यामध्ये मीठही टाकलेलं आहे मी. आता हे सगळं एकाच दिशेने पूर्ण फेटून घ्यायचे आपल्याला. आता हे पटकन या प्लेटमध्ये टाकून घ्यायचे.
आता हे सगळीकडनं टॅप करून घ्यायचे आणि कढईमध्ये ठेवायचे. आता हे आपल्याला या कढईमध्ये 15 ते 20 मिनटं मध्यम गॅसवर ठेवायचं आहे. पूर्ण कमीही नाही करायचं आणि जास्तही नाही करायचं आहे. एक 20 मिनटं ठेवायचं आहे. 20 मिनटानंतर ह्याचं झाकण काढायचे आणि मग बघायचं आहे आतून पूर्ण बेक झाला आहे की नाही, शिजला आहे की नाही आपला ढोकळा. तर चांगला हा शिजलेला आहे पूर्ण. आता हे बाजूला काढून ठेवायचे आणि आपल्याला आता ही चांगल्या प्रकारे मस्त अशी फोडणी करून घ्यायची आहे. इथे मी 1.5 चमचा या पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता त्यामध्ये 2 छोटे चमचे मोहरी टाकून घेतली. मोहरी तुम्ही जितकी जास्त टाकाल तितकं जास्त चव येणार आहे आपल्या या फोडणीला. इथे 3 ते 4 मिरच्या घेतल्या आहे मी मध्ये कट करून. कढीपत्ता टाकून घेतला. आता एक मूठभर कोथिंबीरही टाकून घेतली त्यामध्ये आणि मोठा चमचा साखर टाकून घेतली. आता यामध्ये एक 1.5 कप पाणी टाकायचे आपल्याला. 1 कप टाकला आहे मी, अजून अर्धा कपाला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, तुम्हाला जितकं हवं असेल तितकं. आता हे पूर्ण एकजीव करायचे. पाणी गरम झालं की साखर लगेच विरघळते. तर थोडंसं किंचित मीठही टाकून घेतले चवीनुसार. तर हे सगळं एकजीव करून घ्यायचे त्यामध्ये. दुसरीकडे आपला जो ढोकळा मी बाजूला ठेवलेला तो छान प्रकारे थंड झालेला आहे. आता हा या प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती अलगद हा खाली पडला आणि किती मस्त जाळी सुटली आपल्या या ढोकळ्याला छान प्रकारे. खूप स्पॉन्जी झालेला आहे हा ढोकळा. आता याच्या वड्या पाडून घेऊया आपण सुरीच्या मदतीने. एक एक करून सगळीकडनं आता या वड्या पाडून घेतल्या आपण. आता यावरती हे जे फोडणीचं पाणी आहे तर ते आपल्याला टाकून घ्यायचे. तुम्हाला मी जवळून दाखवते वडी किती जाळीदार आणि स्पॉन्जी झालेली आपले ही खमंग ढोकळा. आता हे पाणी सगळ्या बाजूने आता सोडून घेऊया ढोकळ्यावर.
एक एक करून सगळीकडे मस्तपैकी छान प्रकारे पसरून घेऊया फोडणीचं पाणी.
करू सावली न पडली.
बघू शकता तुम्ही किती छान ढोकळा तयार झालेला आहे, खूप जाळीदार आणि स्पोंजी मस्त. मी खाऊन बघते, खूपच चविष्ट झालेला आहे, खूपच छान झालेला आहे चवीलाही. तर आजची ही खमंग ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.